ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सिद्धेश्वर प्रशालेसमोरील रस्त्यालगत झोपलेल्या फिरस्ती समीना निजाम शेख, वय 30, राहणार मस्साजोग, बीड हिचा 4 महिन्यांचा मुलगा रियानचे अपहरण झाले होते. फौजदार चौडी पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास करीत 8 तासातच रियानला शोधून त्याच्या आईकडे दिले. फिर्यादी समीना हिचे कुटुंब फिरस्ती असून दररोज ती मुलांसमवेत रस्त्यालगत झोपते. 28 जुलैला मंगळवारी रात्री 11च्या सुमारास समीना मुले नौशाद, सुलतान व रियान याच्यासमवेत सिद्धेश्वर प्रशालेसमोरील रोडलगत झोपली होती. पहाटे उठल्यावर तिला 4 महिन्याचा रियान दिसला नाही. तिने इतरत्र शोध घेतला, पण तो मिळाला नाही. शेवटी तिने पोलिसात धाव घेतली. गुन्हे प्रकटीकरण पथकाची टीम कामाला लागली आणि परिसरातील CCTV footage पडताळणी केली. त्यात एक महिला व एक पुरुष रियानला चोरून नेताना दिसले. पोलिसांनी त्या तरुणाची ओळख पटवली. तो मुन्ना अलिसाब शेख, वय 27, राहणार हतुरे वस्ती हा असल्याची खात्री झाली. पोलिसांनी त्याच्या घरी धाव घेत रियानचा शोध घेतला, पण रियान त्यांच्या घरी नव्हता. त्याची साथीदार शबाना अमीन शेख, वय 35, मूळ राहणार धाराशिव हिच्या घरी रियान होता. पोलिसांनी रियानला ताब्यात घेतले आणि त्या दोन्ही संशयितांना अटक केली. त्यांना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. ही कामगिरी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, विजय जाधव यांच्या नेतृत्वातील पथकाने पार पाडले. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी फौजदारवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या टीमचे अभिनंदन केले.